विधानसभा निवडणुकीसाठी अहमदनगर शहरातून एमआयएम तर्फे आपल्याला उमेदवारी मिळावी अशी मागणी एमआयएमचे जिल्हाध्यक्ष परवेज अशरफी यांनी पक्षाकडे केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एमआयएमचे maharashtra प्रदेशाध्यक्ष माजी खासदार इम्तियाज जलील यांनी इच्छुक उमेदवारांचे अर्ज भरून घेण्यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक विधानसभा क्षेत्रातून अर्ज भरण्यासाठी इच्छुक उमेदवार औरंगाबादमध्ये गर्दी करतायत, तर अहमदनगर जिल्ह्यातून देखील इच्छुक उमेदवारांनी आपले नामांकन पक्षाकडे सादर केले. त्यात अहमदनगर शहरातून एमआयएम जिल्हाध्यक्ष डॉक्टर परवेज अशरफी यांनी स्वतःचा उमेदवारी अर्ज पक्षाकडे दाखल केला. तसेच नेवासा आणि राहुरी विधानसभा येथून पक्षाकडे अर्ज दाखल करण्यात आले आहेत. दरम्यान नुकतेच मोहम्मद पैगंबर यांच्या विरोधात अपशब्द वापरणारे आणि भाजप नेते नितेश राणे यांच्यावर कारवाईच्या मागणीसाठी औरंगाबाद ते मुंबई अशी रॅली यशस्वी झाल्याने अहमदनगरच्या वतीनं माजी खासदार इम्तियाज जलील यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर परवेज अशरफी, ताहर शेख, ॲडव्होकेट सलीम सय्यद, आमिर खान, इम्रान शेख, सफान कुरेशी, बिलाल शेख, इस्माईल शेख आदी उपस्थित होते. तर यावेळी अर्ज दाखल केल्यानंतर परवेज अशरफी यांनी बोलताना सांगितलं, अहमदनगर जिल्ह्यातून सर्वच 12 विधानसभेतील इच्छुक पक्षाकडे दावेदारी अर्ज दाखल करणार आहे. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाने महाविकास आघाडीला भरभरून मतदान दिलं, मात्र महाविकास आघाडीने लोकसभेत एकही उमेदवार मुस्लिम समाजाचा दिलेला नाही. औरंगाबादमधून इम्तियाज जलील यांना पराभव करण्यासाठी दोन्ही गठबंधने पूर्ण शक्ती लावली. विधान परिषदेतही मुस्लिम समाजाला मविआने निराश केलं. एकही मुस्लिम उमेदवाराला उमेदवारी दिली नाही. याचाच अर्थ मविआला मुस्लिम अल्पसंख्याक समाजाचं मत हवंय, मात्र मुस्लिम समाजाचा नेता नकोय. तसेच महायुतीबद्दल बोलताना अशरफी म्हणाले, महाविकास आघाडीपेक्षा एक पाऊल महायुती पुढे आहे. महायुतीला मुस्लिम अल्पसंख्याक समाजच नकोय. ज्या व्यक्तीने प्रेषित मोहम्मद यांच्याबद्दल अपशब्द वापरले त्यांचं मुख्यमंत्री संरक्षण करतात, तर गृहमंत्री त्यांच्या सुरक्षेत वाढ करून हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत की जो मुस्लिम समाजाविरोधात बोलेल त्यांना सरकार पूर्ण संरक्षण देईल. यांचे आमदार मुस्लिम समाजाला घुसून मारण्याची धमकी देतात आणि गृहमंत्री त्यांची पाठराखण करतात यावरून स्पष्ट दिसतंय की महाविकास आघाडी आणि महायुती यांना मुस्लिम समाजाची गरज नाहीये. प्रत्येक समाजाचं नेतृत्व विधानसभेत असणं गरजेचं असल्याने उमेदवारी अर्ज दाखल केलेत, असं परवेज अशरफी यांनी सांगितलंय. Bureau report, news today 24, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, Ahmednagar. Celebrate new era in AL Entertainment.